ते आज मुंबईला जाणार आहे. सरकारने आरक्षण दिलंच पाहिजे.
हं.
सात महिने झालं ते घरी नाहीत.
हं.
सरकारने यावेळेस तरी त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ येऊन देऊ नये.
ताई, तुम्ही कुठपर्यंत जाणार आहेत पाटलांसोबत?
शहागडपर्यंत.
काय तयारी केली तुम्ही?
आमची तयारी जी रोजची असते तीच आहे. आम्ही शहागडपर्यंत.
तुम्हाला अश्रू अनावर झाले, मला समजू शकतो तुमच्या भावना काय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं. यावेळेस तरी त्यांना उपोषण करण्याची वेळ येऊ देऊ नये.
मी पप्पासोबत शहागडपर्यंत जाणार असून पप्पाच्या लढ्यासाठी पाठिंबा आणि शुभेच्छा देण्यासाठी जाणार आहे आणि पप्पा लवकरात लवकर आरक्षण घेऊन येतील याचा पूर्ण आम्हाला निर्धार आणि खात्री पण आहे आणि सरकारला द्यायलाच लागणार.
अ, पप्पा नक्की आरक्षण घेऊन येतील. अ, सात महिने झालं पप्पा घरी नाही आणि समाजासाठी पप्पा अ, नक्कीच आरक्षण घेऊन येतील. आज पप्पा मुंबईला चालले तर नक्कीच आरक्षण घेऊन येतील.
तू सहभागी होणार आहे का या पायी यात्रेमध्ये?
हो, शहागडपर्यंत आम्ही पप्पांना पाठिंबा म्हणून आणि शुभेच्छा द्यायला जाणार आहोत. पप्पा नक्की आरक्षण घेऊन येतील.